आता मंडळी आपली बोट चालली आहे खोल समुद्रामध्ये. वा, हा बघा कसा ढकलतोय जोर काढून एकदम. मंडळी, आज समुद्र जरा खवळलेलाच आहे, वारा भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. आपणच्या बोलण्यानुसार आपण जवळजवळ 15 वाव समुद्रात, म्हणजे समुद्र भरपूरच खवळलेला आहे. तुम्ही पाहू शकता होडी कशी वर उचल घेत आहे. हे बघा पर्सनेटचं नेट कसं असतं ते तुम्ही बघू शकता इथे. मंडळी, जाळं टाकायला सुरुवात झालेली आहे. आपण काकांना विचारूया एकदा, हे जाळं मारल्यानंतर आपल्याला किती वेळ अजून थांबावं लागेल. समोर एक बोट चालली आहे, कशी हवेमध्ये झेपावते ती बघा. तर चला तर आपली पहिली बोनी झालेली आहे. पण हातामध्ये जेलीफिश पकडलाय, हा बघा. सुरमईचं पिल्लू मिळालेलं आहे, मोरी मोरी मिळालेली आहे, शार्क मासा मिळालेला आहे आपला, मुशी मासा बघू शकतो. आणि एक मोठी अशी कोलंबी देखील मिळालेली आहे आपल्याला. भरपूर असे मासे, बंपर बांगडे आणि सौंदाळ. रामराम मंडळी, आपण आलो आहोत मालवण कोकण येथे. आता हडीवरून आपण जाणार आहोत शेलटीच्या जेटीवर आणि तिथून पुढे आपण जाणार आहोत तळाशील येथे. आपला भाऊ बबन तारी आपल्याला पुन्हा एकदा घेऊन जाणार आहे खोल समुद्रामध्ये मासेमारीसाठी. तर बघूयात आजच्या दिवशी आपल्याला कुठच्या प्रकारचे मासे मिळतात ते. चला तर मग. बबन तारी आपल्याला घेण्यासाठी होडी घेऊन आलेला आहे, तर जाऊया तळाशीलला. ही आहे आपली बारकी तार, छोटीशी होडी 15 फुटी, आणि आता मी चालवून घेऊन जाणार आहे तळाशीलला समोर तिथे. चला, आपला भाऊ बबन तारी हा बघा, हाय बोल. हाय. आपल्याला घ्यायला आलेला या शेलटीच्या जेटीला. इथून आपण आता चाललो आहोत तळाशील येथे. मंडळी, आपण येऊन पोचलो आहोत तळाशील येथे आणि हे आहे बबन तारी यांचं घर. आणि इथून समोर आपल्याला जायचं आहे किनाऱ्यावर, समुद्र किनाऱ्यावर. मंडळी, तयारीनिशी आपण चाललो आहोत दर्यावर आणि तिथून पुढे जाणार आहोत समुद्रामध्ये. बोटीने आपण जाणार आहोत थेट समुद्रामध्ये आणि तयारीला लागले आहेत. आता थोड्याच वेळात ही बोट लोटली जाईल पुढे समुद्रात आणि आपण जाऊया समुद्रामध्ये. हे यामा इंजिनला पेट्रोलचं नळी जोडली जात आहे. बबन सेटअप रेडी करतोय. पेट्रोलमध्ये 2 स्ट्रोकचं ऑइल मिक्स केलं जात आहे. मंडळी, जवळजवळ 35 लिटरचं पेट्रोल आपल्याला आज लागणार आहे या पूर्ण सफरसाठी. आपल्याबरोबर हे या बोटीचे मालक देखील आहेत, त्यांचं देखील आपण नाव विचारून घेऊयात आणि जाणून घेऊयात त्यांच्याकडनं पुढील प्रवासाबद्दल.
बाळा पेडणेकर.
अच्छा, आपलं नाव सांगा.
बाळा पेडणेकर.
आता आपण जाणार आहोत समुद्र सफारीला.
समुद्रामध्ये जाणार आहोत.
तुम्हाला काय वाटतं, आज कुठल्या प्रकारचे मासे मिळतील आपल्याला?
सौंदाळा, बांगडा आणि सुरमई.
अच्छा, आणि हे काका पण आपल्याबरोबर आहेत. काका, तुमचं नाव सांगा. अच्छा, तुम्हाला काय वाटतं, आज काय आपल्याला मासे मिळतील? चला तर मग जाऊयात. मंडळी, आपण नेहमी विविध व्हिडिओ असे बघतो समुद्रात मासेमारीचे, पण त्यामागील मेहनत आणि कष्ट हे आज आपण या व्हिडिओतना जाणून घेणार आहोत. कसं पेट्रोलचा खर्च होतो, एक ही एवढी जवळजवळ 40 फुटाची बोट समुद्रात ढकलतानाचा कष्ट, पुन्हा ती मासे पकडून आणल्यानंतर लागणारं कष्ट, हे आज आपण या व्हिडिओमध्ये देखील दाखवणार आहोत. आता मंडळी, आपली बोट चालली आहे खोल समुद्रामध्ये. बबन तारी याच्या दिग्दर्शनाखाली. बबन बोलतोय मी एकटोच काफी असे ही होडी लोटूक. बघा तर मग कसा लोटतोय तो. वा, गेली होडी. बघा, बघू शकता मंडळी कशी होडी चालली आपली. वा, बघा कसा ढकलतोय जोर काढून एकदम. आणि एक उत्स्फूर्त असे शब्दोद्गार बबन याच्या तोंडून ऐकायला मिळत आहे. जरा खवळलेलाच आहे, वारा भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपण किनारा सोडलेला आहे आणि चाललो आहोत थेट समुद्रामध्ये. आणि हे आहेत होडीचे मालक पेडणेकर काका, कमान हाती सांभाळून आपण निघालो आहोत खोल समुद्राच्या दिशेने, किनारा लांब सोडत. आणि हे आहेत वांगणकर काका. आणि बबनने पुन्हा एकदा स्टेअरिंग हाती घेतलेलं आहे आणि निघालो आपण. बबनच्या बोलण्यानुसार आपण जवळजवळ 15 वाव समुद्रात, म्हणजे समजून घेऊया किती खोल आतमध्ये जाणार आहोत ते.
15 वाव खोल जाणार.
15 वाव म्हणजे नक्की किती झाले?
हा, 15 मी कमीत कमी 30 किलोमीटर.
30 किलोमीटर आतमध्ये. आणि खोल समुद्र किती असणार? खोली खोली
30 मीटर.
30 मीटर खोल.
हा, खोल.
अच्छा मंडळी, वारा भरपूर असल्या कारणाने तुम्ही पाहू शकता किती लाटा आहेत त्या. होडी पूर्ण आकाशात झेप घेत आहे.
अंदाज लावू शकतो आपण. समुद्राचं पाणी या सीझनमध्ये म्हणजे दिवाळीनंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एकदम शांत असतं, पण भरपूरच असं वारा असल्यामुळे खवळलेलं आहे अजूनही. तर मंडळी, हे आहेत आपले बोटीचे मालक, यांच्याकडनं जरा जाणून घेऊयात आजच्या सफरीबद्दल. आपण येऊन पोचलो आहोत जवळजवळ एक 2-1 किलोमीटर समुद्रामध्ये.
2-1 किलोमीटर समुद्रामध्ये आलेलो आहोत. वारा जोराचा सुरू झाला आहे, तरी पण आता आम्ही पुढे जात आहोत. 10 किलोमीटर पर्यंत जाणार आहोत.
पेडणेकर काका आपल्याला त्यांच्या मासेमारीचे किस्से सांगत आहेत, थोडंसं ऐकून घेऊयात तोपर्यंत.
माझ्या बोटी 7-8 होत्या, आता विकून टाकल्या, तरी पण 3 चालू आहेत आता फिशिंगच्या. फिशिंगला जातो मी स्वतः खाडीमध्ये व समुद्रामध्ये.
तुमचं रिसॉर्ट आहे त्याच्याबद्दल पण माहिती द्या आपल्या दर्शकांना.
हां, माझं रिसॉर्ट आहे गुरुप्रसाद म्हणून, ते चालवतो, तो पण व्यवसाय करतो.
मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचे डिटेल्स टाकेन. यांचे रिसॉर्ट देखील आहे, तळाशीलला आला तर जरूर भेट द्या यांच्या रिसॉर्टला. मी कॉन्टॅक्ट डिटेल्स टाकतो यांचे. तरी आपण तिथे बघू शकतो भरपूर अशा बोटी दिसत आहेत पर्सनेटच्या, आसरा साईडच्या बोटी आहेत, या छोट्या बोटी आहेत पर्सनेटच्या. आणि आपण चाललो आहोत या दिशेने. काका, कुठे चाललो आहोत आपण?
हे उपरच्या
उपरच्या साईडने. या साईडला आपण पाहू शकतो इथे आचरा आहे,
ते आचरा बंदर आहे.
भरपूरच जोरात होडी उचलत आहे. या पर्सनेट मासेमारीला बंदी असताना देखील अवैधरित्या तुम्ही बघू शकता ही कशी मासेमारी चालू आहे, ज्याच्यामुळे स्थानिक मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे. या सगळ्या पर्सनेटच्या बोटी आहेत. समुद्र भरपूरच खवळलेला आहे, तुम्ही पाहू शकता होडी कशी वर उचल घेत आहे. हे बघा पर्सनेटचं नेट कसं असतं ते तुम्ही बघू शकता. इथे गोल अशा स्वरूपामध्ये टाकलं जातं पाण्यामध्ये. हे बघा, हे सगळं पर्सनेटने केली जाणारी मासेमारी आहे.
खाली पीस मासाने काय पडावती सौताळो बांगडो
हे बघा, गोल अशा स्वरूपात टाकलं जातं हे जाळं.
यातच
हे असं दुर्लभ दृश्य आहे, आपण पहिल्यांदाच दाखवत आहोत पर्सनेटने कशी मासेमारी केली जाते.
सौंदाळो बांगडो नाही पडा.
आमचे बंधू निनाद आता नाळी देऊन बसले आहेत. इथून तर आता पुढचं शूटिंग करेल आणि आम्ही बसलोय बघत.
आणि आज आम्ही एक मासळी पेलो
आता जाळी टाकतील आपले काका.
उमेच्या काढला काही गावात मासो मासो.
अरे हयसर गावात
आज आपण दाखवून देऊयात की पर्सनेट पेक्षा देखील आपण पारंपरिक पद्धतीने कसे मासे जास्त प्रकारे पकडू शकतो ते. आणि हा आपला तळाशीलचा किनारा आणि या साईडला आपण बघू शकतो आचरा. बघूया जरा दीपस्तंभ दिसतोय का आचऱ्याचा. बघूया जरा दीपस्तंभ दिसतोय का आचऱ्याचा. नाही दिसत आहे अजून. दुसरं मग मंडळी जाळं टाकायला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघूया आता कशा प्रकारे जाळं टाकलं जातं ते खोल समुद्रात. तर आपण आता बघू शकतो की बबनने सुरुवात केली आहे जाळं फेकायला.
गेले फेकायला.
तर पेडणेकर काकांकडनं आपण जाणून घेऊयात. काका, हे काय करतायत नक्की?
जाळं फेकतायत. आता जाळं संपूर्ण मारणार.
सोड
पहिलं टोक टाकलेलं आहे.
जाळ्याचा पहिला टोक टाकलेला आहे ना?
हा, आता संपूर्ण हा मारणार.
हे बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जाळं आता टाकलं जात आहे. हे कुठल्या प्रकारे टाकणार आहेत, गोल की सरळ टाकणार आहोत आपण?
सरळ टाकणार आहे.
सरळ टाकत जाणार आहोत आपण हे जाळं. जाळं मारायला सुरुवात केलेली आहे.
2-3 जाळे झालेली आहेत.
2-3 जाळी झालेली आहेत इथून आपण बघू शकतो.
20 जाळी मारणार.
टोटल काका सांगतायत 20 जाळी आहेत, ती आपण मारणार आहोत. बबन आपली बोट उलट्या दिशेने म्हणजे रिव्हर्स गिअरला टाकून मागे मागे घेऊन जात आहे आणि उलट्या दिशेने आपण चाललो आहोत जाळी मारत.
जाऊ दे.
काय स्पीडने जाळी जात आहे ते आपण बघू शकतो इथे. आपण काकांना विचारूया एकदा हे जाळं मारल्यानंतर आपल्याला किती वेळ अजून थांबावं लागेल. हा काका, किती वेळ?
2-3 तास थांबावं लागणार.
2-3 तास थांबावं लागेल एकदा जाळं मारल्यानंतर. मावरा भेटला पाहिजे.
भेटणार आहे.
कर साकडं कर.
बाळूमामाची कृपा.
बाळू मामाची कृपा, मावरा गावलाच पाहिजे.
मावरा लावणार.
गावलाच पाहिजे म्हणजे गावणार पण.
वा वा. आपण आता जाळं मारून थांबलेलो आहोत इथे. काकांकडनं जरा पुन्हा एकदा माहिती जाणून घेऊयात. काका, हे कसं आता आपल्याला कळेल एवढ्या खोल समुद्रात जाळं शोधायचं कसं?
एक टोक सोडलेलं आहे, दुसरं टोक होडीला.
अच्छा.
हा, ते नंतर ओढते वेळी फक्त खेचत जायचं, ह्या टोकापासून त्या टोकावर मारीत आलो.
अच्छा, बरं, चालेल.
हा.
आपले बबन शेठ, निनाद पाटकर आणि आपले काका जाळी टाकून सगळे बसले आहेत. अर्धा पाऊण तास झालाय. आता जाळी खेचतील ते थोड्या वेळात. सध्या त्यांचा चालू आहे आराम. किती मासे गावतले माहिती नाही.
अथांग समुद्रात आराम करत आहोत.
आता अंगा समुद्रात आम्ही <laughs>
इथून आपल्याला पूर्ण व्ह्यू दिसतोय तोंडवळी. इथे काका सांगतायत की इथे ही जी पूर्ण ओपन प्लॉट दिसतोय हा एका कुठल्या तरी मोठ्या अशा विकत घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता.
हे विकत घेतलेला आहे, प्लॉटिंग करून त्याचे नंतर विकणार आहे तो.
इथे प्लॉटिंग करून विकणार आहे. कसं हे हिरवं बाजूला बघू शकता तुम्ही आणि इकडे कसं उघड उजाड करून टाकलेलं आहे.
हे कवडी मोल आणि कवडी मोल भावाने घेतलेला आहे तो.
कवडीमोल भावाने घेतलेला आहे हा प्लॉट. आपण बघू शकतो कसा डोंगर पूर्ण उघडा करून टाकलेला आहे.
तोंडवळीतील वाघेश्वर मंदिरच्या नजीक. हा, बांगडा उभरतो आहे आमच्या जाळ्याच्या बाजूला.
काका बोलतायत की जाळ्याच्या बाजूला बांगडा चालत आहे. बघूया बांगडा पडतोय का जाळ्यामध्ये. या साईडला दाखवतायत काका, त्यांची नजर पारखी आहे, आपल्याला काय त्यातलं कळत नाही बाबा.
आता जाळी खेचायला सुरुवात केलेली आहे. जाळ्याचं खूप पहिलं धाकटं राहिलेलं आहे, ते ओढतो आहे.
जाळी खेचायला सुरुवात केलेली आहे. जय श्रीराम. बघूया काय काय गावतंय ते. चलो चालू करो. भरपूर अशा ताकदीचं काम आहे हे. एक जाळं खेचणं म्हणजे जवळजवळ 200 ते 300 मीटरचं जाळं आहे हे. आणि लाटांचा मारा तुम्ही बघू शकता. मी वारंवार सांगतोय, आज जरा समुद्र खवळलेला आहे वाऱ्यामुळे, त्यामुळे हवेमुळे लाटा बऱ्यापैकी उंच उंच झेपावत आहे. यायला सुरुवात झालेली आहे. बघूया काय काय मिळतंय त्या जाळ्यामध्ये आपल्या. समोर एक बोट चाललेली आहे, त्याच्यावरून आपल्याला कळेल की समुद्राच्या लाटांचा मारा केवढा आहे. बोट कशी वर हवेमध्ये झेप घेत आहे.
आणि पहिली बोनी आपली झालेली आहे. हे बघा, दाखव बबन. हे बघा, बांगडा मिळालेला आहे. वा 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 वा, छान. जय श्रीराम. चला तर आपली पहिली बोनी झालेली आहे आणि दोन्ही साईडने दुतर्फा असे जाळे खेचत आहेत.
सौंदाळा कुठे आहे? सौंदाळा चाला.
बबन वाट बघतोय सौंदाळ्यांची. चला, मासे हळूहळू मिळत आहेत.
आला आला, एक आला, एक आला, चाला.
अरे वा,
आला ना, चलो फेको जाळा फेको आता. या नाही कमी.
एक डालेगा.
हा फेको.
एक एक डाल, एक डाल, एक एक ही डाल.
सौंदाळा मिला.
सौंदाळा मिळालेला आहे. वा, छान ओपनिंग झालेली आहे. तुम्ही काय बोलताय, परत फेको म्हणजे परत जाळं सोडायचं आहे का?
हा परत जाऊया मागा.
अच्छा, असं काहीतरी आहे का की मासा मिळाल्यानंतर पुन्हा जाळं सोडायचं असतं?
हा थोडा
अरे वा, ओपनिंग मिळालेली आहे सौंदाळ्याची. तसं काका बोलतायत की पुन्हा एकदा जाळं, बांगडा आणि सौंदाळा मिळालेला आहे, त्यानंतर पुन्हा एकदा जाळं आपल्याला सोडायचं आहे.
बांगडा आणि सौंदाळा एक हे होईल. कसली झाड आहे जास्त नाही.
हा सौंदाळो या त्याच जाळा पुरा होत पडताल उचला पडता.
हा भेटणार आहे सौंदाळा.
अजून एक पूर्ण जाळं खेचल्यानंतर जर का मिळालं
चला.
नाही जलपी या नाटकानं बघू.
तर आपण पुन्हा एकदा जाळं सोडणार आहोत. अजून एका माशाची वाट बघत आहेत. तो मासा मिळाला की पुन्हा एकदा जाळं सोडणार आणि पुन्हा एकदा खेचू. जे की जेवढं खेचलेलं जाळं आहे तेवढं पुन्हा सोडण्यात येईल.
ए फेकूया जाळा तर फेकायचं आहे. सौंदाळा आहे, सौंदाळा आहे.
सौंदाळा आहे बोलतायत, त्यामुळे पुन्हा एकदा जाळं सोडण्यात येईल, जेवढं खेचलं गेलेलं होतं तेवढं.
आणि बघू शकताय भरून घालू होऊया.
सौंदाळा,
सौंदाळा.
वा. चला, पुन्हा एकदा जाळं सोडण्यात येत आहे. बघूयात अजून काय मिळेल या आशेने सोडलेलं आहे जाळं. हे काहीतरी यांचे लॉजिक्स आहेत नेहमीचे मासेमारीचे अनुभव, ज्या तत्वावर पुन्हा एकदा जाळं सोडण्यात येत आहे.
ए सोड सोड बाळा सोड.
व्हिडिओच्या शेवटी आपण दाखवूयाच की आपल्याला काय काय मिळालं आहे ते.
नाही रवीकडे बघा, बाळाकडे यायचे, रवीकडे दे, रवी सोड.
अमित दादाचा पहिलाच अनुभव मासेमारी खोल समुद्रात येऊन करण्याचा. खूप खुश आहे तो आज. मी जवळजवळ ही माझी चौथी ते पाचवी खेप आहे बबन बरोबरची खोल समुद्रात येऊन मासेमारी बघण्याची.
जाळ्याला अजून जोड जाळे बांधून सोडलं जात आहे समुद्रामध्ये.
लुकलुकी नाही ना, मला ह्या करूच लागतं. उडवाक लुकलुकी होई नेहमी ना बाळा. विसरलो आम्ही कशी माल घेऊचा ना रे जाऊ लागला सोडून.
मासे मिळत आहेत असा माग लागल्यावर पुन्हा अजून एक्स्ट्राची जाळी सोडायला आम्ही सुरुवात केली.
किती जाळी?
ऑलमोस्ट सगळा जाळं संपलेला आहे मारून, पूर्ण जाळा खाली झालेला आहे बोटीमध्ये.
नाही.
जसं मावळतीला आलोय तसं समोर आपण पाहू शकतो की आचऱ्याचा दीपस्तंभाची लाईट समोर आपल्याला चमकताना दिसते ती बघा त्या तिथे. आणि सूर्य ऑलमोस्ट मावळत चाललेला आहे. संध्याकाळ झालेली आहे. थोड्याच वेळांनी आपण आता जाळी खेचायला सुरुवात करणार आहोत. पण हातामध्ये जेलीफिश पकडलाय हा बघा, जेलीफिश. हे याला खाज नाही येणार? खाज येणार ना? दे मग टाकून.
हे हँडग्लोव्ह घातले त्याच्यामुळे नाही.
हो, हँडग्लोव्ह घातले त्यामुळे नाही ना.
हे लावतोय ते
ए
सवय आहे रे,
तुला सवय आहे रे.
येतय तोडू शकत नाही. अरे मस्त.
मंडळी, असा थरारक अनुभव आपल्याला फक्त बबन बरोबरच अनुभवायला मिळेल. संध्याकाळचे 6:30 वाजत आलेत आणि जाळं ओढायला आता पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. बघूया जेवढं उजेडामध्ये आपल्याला कव्हर करता येईल तेवढं आपण कव्हर करूयात. कसं जाळं ओढलं जातं ते देखील दाखवूयात आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. कुठल्याही प्रकारची मशीन नाही किंवा साधन नाही, फक्त हाताच्या जोरावर जवळजवळ 500 मीटर मारलेलं हे जाळं हे तिघं लोक मिळून ओढणार आहेत आज. बबन पेडणेकर काका आणि वायंगणकर काका. आणि थोडा मौसम बनवायला काकांनी गाणी देखील लावलेली आहेत. आणि बबन नाचत नाचत जाळी ओढतोय. चला, अरे वा, बांगडा आलेला आहे. दुसरा बांगडा पण आलेला आहे.
तिसरा बांगडा.
बांगड्याची सुरुवात झालेली आहे यायला. या बात आहे. अच्छा, समुद्र साप आलेला एक छोटासा. ते बोललो ते शूट केलं पाहिजे होतं, पण ठीक आहे.
शिवे घालत्या.
होय, घाल घाल बिंदास.
आला आला, एक आला, एक आला, आला आला ना.
सौंदाळू मिळालो, सौंदाळू.
पूर्ण बोट ही जाळ्याने भरून जाईल थोड्या वेळाने. त्याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती लांब असं हे जाळं आहे. सुरमईचं पिल्लू मिळालेलं आहे, बारीक सुरमई मिळालेली आहे आपल्याला. बऱ्यापैकी आता अंधार पडलेला आहे आणि आत्ताशी फक्त दोनच जाळी, तीनच जाळी ओढून झाली आहेत. अजून अशी 15 जाळी ओढायची आहेत. एक छोटासा काय मिळालं आहे, शार्क, मोरी मिळालेली आहे. शार्क मासा मिळालेला आहे आपला, मुशी. वा, बऱ्यापैकी मासे मिळत आहेत जशी जशी आपण जाळी ओढतोय. व्हिडिओच्या सरते शेवटी पाहिजे आपण दाखवूयात की आपल्याला किती मासे मिळाले ते, कारण का अंधारामुळे तेवढं शूट करणं शूटिंगमध्ये येईल, व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण जरूर आपण व्हिडिओच्या सरते शेवटी दाखवण्याचा प्रयत्न करूयात किती मासे आपल्याला आज मिळाले आहेत. आणि त्यामागील मेहनत तुम्ही बघतातच आहात. रात्रीचे 7 वाजून गेलेले आहेत संध्याकाळचे आणि काम चालू आहे अजून जाळी ओढण्याचा. काय काय येत आहे काका?
हे डोळस मारलं.
अच्छा, सौंदाळा पण येतोय. अजून काय काय येतात मासे?
सौंदळा, डोळा वाटवायचं बारीक करता.
वा, जसं जसं जाळं खेचलं जातंय तसे तसे मासे पडतात, आपण बघू शकतो. जसं खेचतात तसे मासे येतात. बांगडा आणि सौंदाळाच जास्त येत आहेत.
तुळशी.
आपण बघू शकतो कसे मासे मिळतात ते. जसं जसं जाळं खेचतात तसे तसे मासे पडतात. एका मशिनीला लाजवेल अशा स्पीडने आमचा बबन बघा कशी जाळी खेचतोय ती, रपारप खेचतोय एकदम. हळूहळू मासे येताना आपल्याला दिसत आहेत. आणि एक मोठी अशी कोलंबी देखील मिळालेली आहे आपल्याला. वा, आहेत त्याच्या. कशाला मारतोय. दोन कोलंब्या मिळाल्या आहेत आणि ही दोन सौंदळ बाजूला काढून ठेवली आहेत बबनने. अजून बरीच जाळी ओढायचं काम बाकी आहे. साधारण तरी किती जाळी ओढायची आहेत अजून?
5 आहेत, 5.
अजून 5 जाळी तरी ओढायची आहेत, ज्याने आपली बोट पूर्ण भरून निघेल. गेले 1.5 तास हे कंटिन्यू जाळं सोडतायत. याच्यावरून आपल्याला अंदाज येईल की किती जाळी होती करून. टोटल 20 जाळी होती. छान असे शेवटी शेवटीला मासे येत आहेत, तुम्ही बघू शकता. हे सुरुवातीला टाकलेलं जाळं आहेत आपलं, त्याच्यामध्ये येत आहेत. हे बघा किती छान भरपूर असे मासे, बंपर बांगडे आणि सौंदाळ. हे बघा, हे सुरुवातीचं जाळं आहे, त्याच्यात येत आहेत हे
सोळा सोळा झाला असं वाटतं
बंपर बांगडे लागलेले आहेत. सुरुवातीचं जाळं त्याला हे आलेले आहेत.
सौंदाळा मासा.
सौंदाळा मासा लागलेला आहे सगळा, मध्येच बांगडे पण आहेत त्याच्यात.
आता आपण आलो शेवटच्या टप्प्यात आणि शेवटचा एकाच दुसरं जाळं राहिलं ओढायचं. तर मंडळी, आता आपण निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. सगळी जाळी काढून झालेली आहेत. किनाऱ्यावर गेल्यावर आपण दाखवूयात की आपल्याला काय काय मासे मिळाले ते.
काय मग मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा आजचा बांगडे आणि सवंदळ्यांचा फुल निळाशार समुद्रातील कॅच आवडला ना?
अरे हे
पण आजचा हा खेळ इथे संपत नाही.
बांगडो बुतूर काही टाकतो कधी
आता जशी आपण ही बोट समुद्रामध्ये लोटलेली तशीच पुन्हा ही बोट आपल्याला किनारी वर काढायची आहे आणि त्याच्यानंतर पुढील 1.5 ते 2 तास हे आपले सर्वांचे, या आपल्या कोळी बांधवांचे जाणार आहेत, ते म्हणजे या जाळ्यातली अडकलेली मासे सुटी करण्यामध्ये.
पडलो रे लहान.
तर चला आता पुढे जाऊन बघूया कसे हे मासे सुटी करत आहेत ते. आपण दुपारी जवळजवळ 3 वाजता समुद्रामध्ये मासेमारीसाठी गेलेलो आणि आता किनाऱ्यावर येईपर्यंत रात्रीचे 10 वाजलेत आणि पुढील 2 तास म्हणजे 12 वाजेपर्यंत तर हे आता मासे सुटी करतच राहतील. पण ही जी खरी आपली कोळी बांधवांची मेहनत आहे ती तेव्हाच पूर्ण होणार आहे जेव्हा हे मासे पूर्णपणे या जाळ्यातून बाहेर काढले जातील आणि दुसऱ्या दिवशी मालवण मच्छी मार्केटमध्ये लिलावासाठी म्हणजेच ऑक्शनसाठी हे लोक जाऊन विकतील, तेव्हाच यांचे कष्ट जे आहेत त्याची किंमत केली जाईल. खरंच या समुद्राशी झुंज देणाऱ्या मच्छीमारांच्या मेहनतीला सलामच केला पाहिजे.
मंडळी, हे बघा, हे असे या साईजचे बांगडे आणि हे असे सौंदळे.